रामकृष्ण हरी. आत्ताचा हा जो ब्लॉग बनणार आहे हा जी काही दिंडी चालते, वारकरी भजन करत थकून भागून निवासस्थानी येतात, तर त्यानंतर त्यांची उत्तम अशी जेवणाची व्यवस्था कशा पद्धतीने मुक्कामाच्या ठिकाणी केली जाते. आणि आमची ही जी दिंडी आहे या दिंडीमध्ये सर्वांना एकदम सुंदर आणि छान जेवण देतात. त्या मंडळीचा आपण हा ब्लॉग करत आहे. कशा पद्धतीने आपल्या जर आपल्याला जर लग्नाचा कार्यक्रम करायचा असेल तर आपले चार दिवस तारांबळ चालत असते एका दिवसाचा स्वयंपाक करण्यासाठी. आणि या ठिकाणी पूर्ण वीस पंचवीस दिवसाचा स्वयंपाक सकाळ संध्याकाळचा करण्यासाठी जी काही तकतक असते, धावपळ असते आणि कशा पद्धतीने त्याची मॅनेजमेंट असते त्याच्यासाठी आपण छोटासा एक ब्लॉग करत आहे, जेणेकरून आपल्या सर्व प्रेक्षकांना कळेल की दिंडीमध्ये कशा पद्धतीने जेवणाची व्यवस्था केली जाते. आणि खरोखर चला तर मग या ठिकाणी आमचे मामा अद्रक लसण तयार झालेली आहे. तसेच तिकडे आचार्य मामाने आमच्या आज गरमागरम शिऱ्याचा बेत केलेला आहे. पाहू शकता आपण
दाजी कांदे चिरतात.
आमचे लाडके दाजी डोळ्यात पाणी असतोर इकडे कांदे चिरत आहेत. त्यांना जेवू घालण्याची खूप हौस आहे. आणि
माणूस खुश आहे म्हणा पुन्हा.
मी तरी आज दहा पंधरा दिवस झाले बघत आहे की खरोखर दाजीची मेहनत आहे. आचार्य मामा भांडू लागले किंवा सगळीकडे तुम्ही ब्लॉक काढता पण आमचा ब्लॉक काही काढत नाही, की आम्ही कुठं कॅमेरातच दिसत नाही. त्यासाठी स्पेशल हा स्वयंपाकी मंडळीचा ब्लॉक राहील आणि आपल्या सर्वांना कळेल की कशा पद्धतीने रोजची व्यवस्था असते. या ठिकाणी बाबासुद्धा आलेले आहेत, बाबाला सुद्धा ब्लॉकमध्ये घेऊ आपण. तसेच या ठिकाणी राहुट्या पाहू शकता. चला आतमध्ये जाऊ. या ठिकाणी शिरा गरमागरम, तसेच गरम आ अरे अरे मिरची भाजीचा बेत आहे. जरा आमचे वारकरी जपूनच खातील आज. या ठिकाणी आमच्या माता माऊल्या गरमागरम चपात्या करत आहेत. त्या सुद्धा खूप मनाभावातून चपात्या करतात. आपल्या गावातल्या पंक्तीतल्या लग्नातल्या चपात्यासारख्या चपात्या इकडे होत नाहीत, चांगल्या होतात. तर सर्व रामकृष्ण हरी माऊली, अहो रामकृष्ण हरी घाला. अशा पद्धतीने तर परत भेटू Aapala Gopal या यूट्यूब चॅनलवर अशाच वारीमधील नवनवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.